Audio Jungle. Audio Jungle.
बापरे, महिलेच्या डोळ्यातून काढल्या चक्क साठ जिवंत अळ्या. chikhli येथील मोरवाल हॉस्पिटलच्या संचालकांनी महिलेचा डोळा वाचविला. chikhli तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिला रुग्णाच्या डोळ्यातून चक्क साठ जिवंत अळ्या काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. chikhli येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवला आहे. अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल दोन तासांचा वेळ लागला. विशेष म्हणजे या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी पैसे सुद्धा घेतले नाही. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात मातीचे ढेकूळ लागले होते. तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. जास्त त्रास वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले. डॉक्टर यांनी तात्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरविले.
त्यांच्या डोळ्यामध्ये दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, डोळ्यामध्ये लाल लाली येणं, पाणी, नंतर अजून काय त्रास होत होता तुम्हाला?
अं, म्हणजे थोडंसं सलायचं डोळ्यामध्ये.
सलायचं आणि असं फिरतं सलायचं का?
हां.
कधी इकडं सलायचं, कधी तिकडं सलायचं.
हो, फिरतं. हो.
आणि ह्याची सुरुवात कशी झाली नेमकी?
म्हणजे सकाळी कामाला गेले, मग दुपारच्या टायमाला ते गवत उपटायला लागले, तर मग ते म्हणजे गवत ते खडा मला वाटलं खडा-बिडा काही असेल मातीचा.
हा. हं. हा, गवत उपटांना काहीतरी अ, जमिनीचं काहीतरी गेलं डोळ्यात, बरोबर आहे?
हां. हो.
ढेकूळ म्हणा किंवा माती म्हणा, बरोबर आहे?
हं.
आणि त्याच्यानंतर कंटिन्यू सलायला लागलं.
हं, सलायला लागलं.
मग त्याच्यानंतर काय केलं होतं तुम्ही?
मग मग मी पाण्याने धुतलं ते, मला वाटलं पाण्यामध्ये खडा असेल तर निघून जाईल, पण ते काही निघलं नाही.
बर. हा, बरोबर आहे.
मग सारखं पाणी गळायला लागलं.
हं.
मग घरी यायच्यानंतर मग ड्राप टाकला.
हा.
मग ते ड्रापनंतर मग ते म्हणजे खूप चावायला लागलं ना, चावायला लागलं तर नंतर मग आरशामध्ये बघितलं तर मग ते काळे तोंड दिसले त्याच्यातून.
हा. हा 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 हा. अच्छा, काय ड्रॉप टाकला आपल्याला तेही माहीत नाही, बरोबर आहे?
नाही. हो.
पण अशा वेळेस कधी पण मनाने औषध टाकायचे नसतात.
हो.
काही औषधी हानिकारक असतात. डोळ्याला जर जखमा झाल्या ते जखम चिघळवण्याचं काम सुद्धा करतं.
हं. हं.
तर त्याच्यासाठी सरळ सरळ डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवायचं कधी पण. आणि त्या दिवशी मग संध्याकाळी पेशंट आल्यावर माझ्याकडं बारीक बारीक आपण त्याच्यात लार्वे बघितले, बरोबर आहे?
हं.
लार्वा म्हणजे आळे जे असे फिरती होती आणि त्याची संख्या टोटल आपण साठ एवढे काढले, सिक्स्टी सिक्स झिरो.
हो. हो.
आणि त्यात पहिल्या दिवशी फिफ्टी नाईन निघाले. दुसऱ्या दिवशी फॉलोअप ठेवला तेव्हा अजून एक एक्स्ट्रा निघाली, कारण त्याच्यामध्ये अंडी सुद्धा असतात, त्या अंडी फुटतात आणि त्याचं परत लार्वामध्ये रूपांतर होतं. त्या दरम्यान आपण काही अँटीबायोटिकचा कोर्स सुद्धा केला आणि त्याच्यानंतर आजची ही तिसरी व्हिजिट आहे ना, बरोबर आहे ना?
हो.
तिसरी व्हिजिट आहे. तर दुसऱ्या व्हिजिटमध्ये फुल ब्लोन आहे, म्हणजे डोळ्याला कंजंक्टिव्हायटिस झाला होता ग्रेड फोर लेवलचा. आज सगळं काही क्लिअर आहे जवळपास.
थोडीशी पापणीच्या आत लाली आहे, बाकी सगळं क्लिअर आहे. म्हणजे कंजंक्टिव्हायटिस ग्रेड वन लेवलला आला, ट्रीटमेंट चालू आहे आणि आजही एकही लार्वा आपल्याला दिसला नाही. पेशंट is happy नाव आणि त्यांच्या खुशीमध्ये आपली खुशी.